हे पूर्ण या शेतकऱ्याची बटाट्याच्या पिकाची पूर्ण नुकसान केली आहे लोकांनी इकडे तिकडे चालून. नवीन बटाटा होता. ते बघा, हे अशी लोक वागतात ना. टाकले नाही लागायची ना. या आता या ठिकाणी आता ह्या मक्याच्या शेतामधून आता उपमुख्यमंत्र्यांचं वाहन चालवतोय स्वतः रमेश येवले गाडी चालवतोय. शरद सोनवणे, देवीदास दरेकर बसले. शेतामधून कशी गाडी चालते पहा. म्हणजे रस्ता नसल्यामुळं कसा प्रॉब्लेम होतो हे यातून लक्षात आलं असेल उपमुख्यमंत्री साहेबांना. तर जर या ठिकाणी कुणाला मेडिकलची गरज आहे किंवा काय आहे तर या लोकांनी कसं जायचं हा प्रश्न या ठिकाणी आता उपस्थित होतोय. एकदम गचक्या गचक्या गाडी अशी चालते. आणि आता हे उपमुख्यमंत्री साहेबांनी आता गाड्यांच्या काचा वर घेतलेले आहेत आणि अशा पद्धतीचा प्रवास इथं शेतकऱ्यांना करावा लागतो. आणि पहा, ही सिच्युएशन आहे सर्वसामान्य शेतकऱ्यांची आणि त्याचा अनुभव स्वतः आता इथं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्वतः घेतलेला आहे. निदान या निमित्ताने का होईना गावोगावी अशा ठिकाणी रस्ते होतील अशी आशा करूया. हे पहा, कसं जायचं हे सांगा. चालले आता उपमुख्यमंत्री, सगळा लोंढा त्यांच्या पाठीमागं चाललाय त्यांना बघायला. नाही का रस्ताच नाही तर काय करायचं आता? हा, मग आता ढकलायची गाडी. आता लागायचं तर जाऊ दे दम, आता काय आपण थोडीच गाडी देऊ. हा बघा, हा असा लोंढा त्यांच्या मागं मागं पळतोय. आता पळून काय करायचं असा प्रश्न निर्माण झालाय. रस्ताच नाही तर करायचं काय, जायचं कुठून? आता तिथं पुढं मोकळ चिखल आहे आणि नशीब चांगलं आहे उपमुख्यमंत्र्यांचं की या ठिकाणी पाऊस नाही पडला, नाहीतर उपमुख्यमंत्र्यांना गुडघाबरोबरती पॅन्ट घ्यावं लागली असते आणि मग यावं लागलं असतं. ही वास्तवता आहे या भागातली. आणि या निमित्ताने का होईना इथले जे स्थानिक कुणी आमदार वगैरे नेते असतील हे जाऊ द्या, आता तुम्ही नका बोलू, तुम्ही बोलले तर उगाच राजकीय विषय होईल. तर असं आमचं म्हणणं आहे की निदान त्यांनी तरी ह्या पाणंद रस्त्याचा एवढा मोठा शासनाने निर्णय घेतला होता, पण त्याची अंमलबजावणी या ठिकाणी होत नाही. आणि लोक म्हणतात जागा द्या, तर जागा आहे, रस्ता आहे, याच्यावर खडीकरण कोण करणार हा प्रश्न निर्माण झालाय. हे बघा, आता तिथे JCB आणण्यात आला होता उपमुख्यमंत्र्यांची गाडी इथपर्यंत यावी यासाठी.
ही सर्वसामान्य जनतेची तळमळ आणि व्यथा आहे, हे कोण सॉल्व करणार असा प्रश्न या निमित्ताने उभा टाकलेला आहे. आणि नाही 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 नाही, पडलो तर पडू दे, चला, काय विषय नाही.
लवकर पोहोचेल.
हा, चालता येत नाही तर काढायचं काय? हा, बघा ना आता.
मंत्री येण्यासाठी JCB, आमच्यासाठी काय बोल.
नशीब चांगलं आहे का हे मंत्री आले तरी.
गांभीर्याने लक्ष घातलं या.
आणि त्यांना आपण विचारलं घराचं, तर घर पण बांधून देणारच म्हटले आणि रस्त्याचा प्रश्न सॉल्व्ह करणार आहे.
रस्त्याचा प्रश्न.
म्हणजे कोणतरी मेल्याशिवाय प्रश्न सॉल्व्ह होणार नाही.
जाग येत नाही.
आता इथे किती पाणी असते मला माहिती आहे ना.
अहो, अगोदर मरायचं आणि मग व्यवस्था सुधारणार का?
हा, मग हीच सिच्युएशन आहे.
एका रस्त्याने एकाने मरायचं आणि मग बाकी.
हे पहा, रस्ता आहे, फक्त खडीकरण करायचंय. तर आता मुरुम टाकलाय उपमुख्यमंत्री येणार म्हणून.
आनंद रस्त्याच्या बाबतीतला प्रश्न.
आता हे बघा, मला सांगा तुम्ही आता, नाही नाही, रस्ता तिथं अवेलेबल आहे, काय खर्च करायला काय हे लागणार आहे? इकडे तिकडे कितीतरी कोट्यवधी रुपयाचा खर्च चालू चालू आहे. आता इथं जरा सपाट केलं दिसतंय नाही का, त्यामुळं गाडी गेली. चला, धन्यवाद. उपमुख्यमंत्री अखेर रोडला लागलेले आहेत आणि त्यांना विनंती आहे की तातडीने हा प्रश्न समजावून घेतील आणि या बिबट्याचं समूळ उच्चाटन जुन्नर, खेड, आंबेगाव ज्या ज्या ठिकाणी प्रॉब्लेम असेल तिथून ते करतील असे आशा बाळगूया. पाहत राहा JUNNAR TIMES, पिंपरखेड, तालुका शिरूर.